मराठवाडा हा म्हणजे संतांची भूमी आहे. प्रत्येक फॅमिली घराण्यांमधून चालत आलेल्या परंपरा आहेत. आमचं गाव तर देगलूर आहे. धोंडा महाराज देगलूरकर ज्या गावचे आहेत, त्यांचा मठ तिथे असणं. तर माझ्या घरामध्ये माझी आई संत साहित्याची अभ्यासिका होती. तर तिने शेवटपर्यंत ज्ञानेश्वरीची पारायण आळंदीला जाऊन केली. म्हणजे माहेरची सगळीच माणसं कुठल्या ना कुठल्या प्रकारे जोडले गेलेली आहेत अध्यात्माशी. त्यामुळे जगण्यामधला साधेपणा आणि आनंदाने जगणं. मला काय वाटतं की गोरेगावचा मी विचार केला. गोरेगाव अतिशय शांत होतं. मग एक ओबेरॉय मॉल झाला एक मोठा. मग लोक तिथे खरेदा करत सुटले, तिथे फिल्मा बघत सुटले. पण त्याच गोरेगावमध्ये एक आचार्य अत्रे कट्टा पण आहे, तिथे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. मग एक बालसंस्कार वर्ग पण आहे, चिन्मय मिशनचं बालसंस्कार वर्ग चालू आहे. बायका काहीतरी भागवत वाचतात कुठेतरी, काहीतरी हे चालू, हे आयुष्य समाजात चालू आहे म्हणून हे चांगलं आहे. नुसतंच हे असतं ना तर आपण कुठल्या कुठे, हा ग्रहच कुठल्या कुठे गेला असता.
खरंय.
मंदिरात घंटा वाजते त्याने पण खूप फरक पडतो. माझं असं स्पष्ट मत आहे, त्या व्हायब्रेशन्समुळे पण फरक पडतो.